विमान अपघाताचा दाबून टाकलेलं सत्य उघडकीस. अठ्ठावीस जानेवारीला बारामतीत अचानक एका विमानाचा अपघात आणि त्यात दादांचे निधन झाले. ही बातमी ऐकून महाराष्ट्राला पहिला धक्का बसला होता. पण अचानक आज सकाळी या प्रकरणाच्या बाबतीत अशी एक कॉल रेकॉर्डिंग समोर आली आहे, ज्याने महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात मोठा धक्का बसलाय. ही कॉल रेकॉर्डिंग नेमकी काय होती, नेमकं या कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय होतं ती तुम्हाला शेवटी ऐकायला लागेल. अपघात होण्याच्या दहा मिनिटाआधी दादांनी एका व्यक्तीला फोन केला होता आणि त्यांचं काय बोलणं झालं ते मी तुम्हाला शेवटी ऐकवतो. त्या व्यक्तीने माध्यमांसमोर येऊन ती रेकॉर्डिंग ऐकवली. त्या रेकॉर्डिंगमध्ये दादा काय बोलले हे सगळं आता समोर आलं आहे. कालपर्यंत या प्रकरणात वेगवेगळे दावे आणि शक्यता हे वर्तवण्यात आल्या होत्या, पण एका रेकॉर्डिंगने पूर्णपणे हे बदललेलं आहे. एका रेकॉर्डिंगने या प्रकरणाचा सगळं चित्रच पालटलं आहे, कारण या रेकॉर्डिंगमुळे अशी शक्यता समोर आली आहे की अजितदादा जिवंत आहे, अजितदादा परत येणार अशी चर्चा आता वेगाने सुरू झाली आहे. बारामतीतील लोकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे की आता दादा परत येणार, दादा पत्रकार परिषद घेणार, कारण एक फोन कॉलमुळे सगळं सत्य आता उघडकीस आलेलं आहे. आपल्याला वाटत होतं की बारामतीत झालेल्या एका विमान अपघातामध्ये दादाचा हा मृत्यू झालाय, पण दादा जिवंत सापडले. पहा, सध्या एक मोठा खुलासा होत आहे. त्या विमानात दादा नव्हतेच, त्यांची बॉडी ही नव्हतीच, दादांची बॉडी ती नव्हती. नेमकं सत्य काय समोर आले हे बघा. गेल्या काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात सोशल मीडियावर या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. त्यातच एक धक्कादायक फोन रेकॉर्डिंग इतक्या दिवसानंतर उघड झाल्यामुळे दादांचं खरंच आहेत किंवा दादा परत येणार आहेत असा दावा केला जातोय. याला कारणही ठरली आहे ती रेकॉर्डिंग आणि पाच असे भक्कम पुरावे, ज्यामुळे हा संशय आता खरा ठरवण्यासाठी शक्यता निर्माण झाली आहे. गावातील काही लोकांचे असे जबाब समोर आले आहेत ज्यांनी विमानाखाली पडत असताना एक विचित्र प्रकार पाहिला होता, जो आजवर समोर आला नव्हता. आता तो प्रकार समोर आलाय. जेव्हा विमान जमिनीवर खाली कोसळत होतं तेव्हा काहीतरी विचित्र प्रकरण घडलं. नेमकं काय होतं ते प्रकरण? दादांनी आधीच उडी टाकली का की दादा त्यात नव्हतेच? अपघात होऊन तब्बल नऊ दिवस उलटले आहेत, पण अचानक आलेली ही फोन रेकॉर्डिंग आणि लोकांचा पुरावा यामुळे जे सत्य उजडले झालेले आहे. कालपर्यंत सांगितलं जात होतं की या विमानात फक्त पाच जण होते आणि पाच जणांचे मृतदेह सुद्धा सापडले. दादांचा मृतदेह त्यांच्या हाताच्या घड्याळीवरून ओळखण्यात आला होता. खरं तर संशयाची पाल इथे चुकली होती, कारण नंतर समजलं यात सहा व्यक्ती होत्या पण मृतदेह पाचच सापडले. मग तो व्यक्ती कोण होता? तो अज्ञात व्यक्ती, तो व्यक्ती दादा तर नव्हते ना, की तो पायलट होता?
कारण पायलट देखील शेवटच्या क्षणी बदलण्यात आला होता आणि पायलटच्या पत्नीने पोस्ट केली होती की अरे माझे पती तर जिवंत आहेत. कालपर्यंत ही चर्चा होती, पण आज सकाळी अचानक एक कॉल रेकॉर्डिंग समोर आली जी अपघात होण्यापूर्वी दादांनी विमानातून बारामतीच्या एका व्यक्तीला केली होती. यामुळे बारामतीत अगदी परावर आणि महाराष्ट्रात चहाच्या टप्प्यावर ही चर्चा सुरू झाली आहे की दादा जिवंत आहेत आणि लवकरच पत्रकार परिषद घेणार आहेत. मग काय आहे तथ्य? कोण पाच नवीन पुरावे सापडले? त्या शेवटच्या रेकॉर्डिंगमध्ये असं काय आहे की ज्यामुळे दादा परत येणार असा दावा केला जातोय? खरंच यात काही तथ्य आहे का? या रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय नवीन सापडलं आहे? दादांच्या विमान अपघाताला दाबून टाकलेलं सत्य आता उघडकीस आहे अशी एक बातमी समोर आली आहे ज्याने महाराष्ट्राला एक मोठा धक्का बसलाय. अजितदादा जिवंत आहेत, अजितदादा परत येणार, एक अशी रेकॉर्डिंग अचानक समोर आली ज्यामध्ये अपघात होण्याच्या अवघ्या दहा मिनिटे आधी दादांनी एका व्यक्तीला फोन केला होता. त्या व्यक्तीने माध्यमांसमोर ती रेकॉर्डिंग ऐकवली आणि सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली. दावा केला जातोय की अजितदादा जिवंत आहेत आणि परत येणार. अपघात होण्याच्या अवघ्या दहा मिनिटे आधी दादा कोणाशी बोलत होते आणि त्यांनी नेमका काय संदेश दिला होता? आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही अफवांवर नाही तर समोर आलेल्या पुराव्यांवर, लोकांच्या दाव्यावर आणि धक्कादायक ऑडिओ क्लिपवर सविस्तर चर्चा करणार आहोत. काय आहे यामागचे सत्य? लोक काय म्हणत आहेत की दादा परत येणार? चला जाणून घेऊया या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर आणि पूर्णपणे सत्य माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, आजकाल आपण बघितलं होतं की दादा परत येणार, दादा जिवंत आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांमध्ये ही चर्चा सुरू होती. मग ही चर्चा खरंच आहे का? खरंच दादा जिवंत आहेत का? का दादा नेमकं परत येणार आहेत का? आणि ते कशा पद्धतीने येणार आहेत? खरं तर याची जी सुरुवात आहे तर ती शंका येण्यामध्ये, या चर्चा सुरू सुरू होण्यामागे खरंच होती. खरं तर याची सुरुवात झाली होती त्या दिवशी सकाळी. दिवस होता अठ्ठावीस जानेवारीचा. त्या दिवशी सकाळी वातावरण अत्यंत निवांत होते, पण अचानक बारामती आली की बारामतीच्या दिशेने जाणारे विमान कोसळले. सुरुवातीला वाटले हा एक तांत्रिक बिघाड असू शकतो, पण घटनास्थळी पोहोचलेल्या काही प्रत्यक्षदर्शींनी जो दावा तिथून केला तिथूनच शंकेची पहिली पाल चुकली. विमान हवेतच पाच वेळा कोसळले गे कापले गेले असे काही लोक सांगत होते. जर हवामान स्वच्छ होते तर विमान हवेतच असे का डगमगले? पहिल्या दिवशी प्रशासनाने सांगितलं की विमानात पाच जण होते, पण विमानतळाच्या कागदपत्रांमध्ये मात्र काही वेगळं दडलेलं होतं. एकोणतीस जानेवारीला दादांवर अंत्यसंस्कार झाले, पण इथेच लोकांच्या मनात प्रश्नांचे काहूर माजले.
अंत्यविधी दरम्यान मृतदेह पूर्णपणे कपड्याने झाकलेला होता. चेहरा किंवा शरीर कोणताही भाग दिसत नव्हता. प्रशासनाकडून सांगण्यात आले की दादांची ओळख त्यांच्या हातातील एका विशिष्ट घड्याळावरून पटली आहे. पण एक विचार करा, ज्या आगीत विमानाची पोलाद वितळले, ज्या आगीत विमानाचे एवढे कडक लोह वितळले, तिथे एक घड्याळ कसा काय सुरक्षित राहिला? हा प्रश्न केवळ लोकांच्या मनात नव्हता, तर राजकीय वर्तुळातही दबक्यात आवाजात चर्चेत लागला. तिसरे दिवस तपास यंत्रणाच्या हाती ब्लॅक बॉक्स लागला. सामान्यतः विमान कोसळण्यापूर्वी वैमानिक हा मेडे हा आणीबाणीचा संदेश देतो, पण या ब्लॅक बॉक्समध्ये वैमानिकाने मेडेऐवजी ओ शिट असं उद्गार काढल्याचं ऐकू आले. याचा अर्थ असा की अपघात काही तांत्रिक नव्हता, तर काहीतरी असं घडलं होतं त्या दिवशी त्या वैमानिकाच्या कल्पनेच्या पलीकडे होतं. त्याने कधी विचारही केला नसेल की असं काहीतरी घडलं. याच दिवशी दिल्लीतून एका विमान कंपनीच्या मालकाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. या अटकेने प्रकरणाचा रोख पूर्णपणे बदलला. बघा, आता या दिल्लीच्या त्या विमानाच्या कंपनीच्या मालकाचा काही म्हणजे घेणं देणंच नव्हतं, पण अचानक त्याला अटक करण्यात आली आणि त्याला चौकशी करण्यात आली. जेव्हा ताब्यात घेऊन त्याची चौकशी झाली, त्याने जे काही सांगितले त्यामुळे प्रकरणाचा रोख पूर्णपणे बदलला गेला. चौथ्या दिवशी सगळ्यात मोठा बॉम्ब फुटला. विमानाचे पॅसेंजर मॅनिफेस्टनुसार विमानात एकूण सहा जण चढले होते. मग प्रश्न असा पडला की ही घटनास्थळी मृतदेह फक्त पाचच कसे सापडले? तो सहावा व्यक्ती कोण होता? तो व्यक्ती विमानातून हवेत गायब झाला की तो कधी विमानात चढलाच नव्हता? सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली की जो व्यक्ती गायब झाला आहे तो तर अजितदादा नसतील ना, की त्या सहाव्या व्यक्तीने काहीतरी मोठा खेळ केला ज्यामुळे आज दादा आपल्यासोबत नाहीत. याच दिवशी समोर आलं की ऐनवेळी अनुभवी वैमानिक बदलून एका अशा वैमानिकाला पाचारण करण्यात आले होते ज्याचा इतिहास हा वादातील होता. तो वैमानिक पूर्णपणे नशेत दोन ते तीन वेळा पकडला गेला. पाचव्या दिवशी या प्रकरणाला भावनिक आणि कायदेशीर वळण मिळाले. ज्या वैमानिकाचा मृत्यू झाल्याचे सांगितले जात होते त्याची पत्नी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तिथे थेट दावा केला, टीव्हीवर जो फोटो दाखवला जात आहे तो माझ्या पतीचा नाही, माझे पती जिवंत आहेत. या दावाने प्रशासनाची झोप उडवली. जर वैमानिक तो नव्हता तर विमानाची नेमकी नेमके कोण होते? मृत्यूंच्या ओळखीबद्दल संभ्रम निर्माण झाला आणि महाराष्ट्राच्या पारावरील चर्चा आता दादामध्ये बदलू लागली. सहाव्या दिवशी दादांचे अत्यंत निकटवर्तीय अमोल मिटकरी यांनी मीडियावर येऊन काही प्रश्न उपस्थित केले. त्यांनी विचारले की जर सहा लोक होते तर पाचच मृतदेह का? तसेच ज्या ठिकाणी विमान कोसळले त्या गावातील लोकांनी सांगितले की विमान खाली येताना त्यांनी एक पॅराशूटसारखी वस्तू हवेत तरंगताना पाहिली होती. ही माहिती आजवर का दडवण्यात आली? जर कोणी विमानातून उडी मारली असेल तर तो व्यक्ती नक्की सुरक्षित असणार. इकडे बारामती आणि संपूर्ण महाराष्ट्रात दादा परत येणार अशा पोस्टचा महापूर आला होता.
आणि मग उजाडला आजचा दिवस. आज सकाळी एक अशी ऑडिओ क्लिप समोर आली ज्यामुळे या प्रकरणावर एक शिक्कामोर्तब केल्यासारखी स्थिती निर्माण केली. हा फोन कॉल दादांनी अपघात होण्यापूर्वी शेवटचा केला होता. ज्या व्यक्तीला हा फोन केला होता त्याने समोर सविस्तर येऊन ही क्लिप वाजवून दाखवली. या क्लिपमध्ये दादांचे काही शब्द, काही संकेत होते आणि ते घाबरलेले होते. नेमकं काय झालं बघा. ते घाबरले नव्हते तर ते काहीतरी सूचना देत होते. काळजी करू नका, मी मार्ग काढतोय, असे काही शब्द त्या रेकॉर्डिंगमध्ये असल्याचे दावे बोलले जात आहे. पण नेमकं पुढे काय झालं हे ऐकून तुम्हालाही धक्का होत बसेल. एकीकडे या चर्चा सुरू असताना दुसरीकडे तपास यंत्रणांनी वेगळी माहिती दिली आहे. त्यांचे मते सहा जणांचा आकडा हा केवळ तांत्रिक गोंधळामुळे आला होता, कारण क्रू मेंबरची गणना दोन वेळा झाली होती. पोलीस सूत्रानुसार घड्याळाव्यतिरिक्त दादांच्या अंगावरील कपड्यांच्या विशिष्ट डिझाईनवरून त्यांची ओळख पटली होती आणि त्यानंतर डी जी सी एने चाचणी डी एन ए चाचणी करण्यात आली होती. राजकारणात स सध्या सुमित्रा वहिनी जबाबदारी स्वीकारली आहे आणि त्या दादांच्या वेगाने काम करत आहेत. पण यामध्ये अमोल मिटकरी आणि इतर नेत्यांनी उपस्थित केलेले प्रश्न अजूनही हवेत तरंगत आहेत. जर सोनं वितळलं तर घड्याळ कसं उरलं? हा एकच प्रश्न हजारो अफवांना जन्म देत आहे. काही लोक याला शिवाजी the boss चित्रपटासारखी एंट्री म्हणतायत, तर काही याला केवळ लोकांच्या भावनांचा उद्रेक मानत आहेत. तर मित्रांनो, आत्तापर्यंत समोर आलेल्या या सर्व दिवसांच्या घटनाक्रमावरून एक गोष्ट स्पष्ट आहे की हा अपघात जितका दि दिसतोय ना तेवढा साधा तर नाही. सहा प्रवासी, वैमानिकाच्या पत्नीचा दावा, मिटकरींचा प्रश्न आणि शेवटची ती ऑडिओ क्लिप, या सर्व गोष्टींनी दादा जिवंत आहेत या चर्चेला खतपाणी घातले आहे. मात्र अधिकृतपणे दादांवर अंत्यसंस्कार झाले आहेत आणि सरकारनेही या प्रकरणाची तपास अतिशय वेगाने सुरू केला असल्याचं म्हटलं जात आहे. प्रेक्षकांनो, इथे थोडंसं थांबा. आत्तापर्यंत आपण या प्रकरणातील एक मागून एक समोर आलेला सर्व दावे आणि त्याबद्दल धक्कादायक ऑडिओ क्लिप सविस्तर माहिती घेतली. पण इथे एक गोष्ट स्पष्ट करणं खूप गरजेची आहे. ही सर्व माहिती सध्या सोशल मीडियावर उपलब्ध असणारे दावे, लोकांच्या चर्चा आणि समोर आलेल्या काही पुराव्यावर आधारित असलेली फक्त एक शक्यता आहे. अधिकृतपणे दादांवर अंत्यसंस्कार झालेले आहेत. तपास यंत्रणा त्यांचा तपास करत आहेत, पण तरी लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. तो सहावा व्यक्ती, तो सहावा प्रवासी कोण? वैमानिकाच्या पत्नीने तो दावा केला आणि त्या घड्याळीचे रहस्य नेमके काय? आता मलाही तुम्हाला विचारायचे आहे की तुम्हाला काय वाटतं, या सर्व गोष्टी केवळ अफवा आहेत की यामागे खरंच काहीतरी मोठं सत्य दडलेलं असू शकतं? दादा खरोखर पुन्हा परत येतील का? तुमचं जे काही मत असेल ना ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे या प्रकरणाच्या वेगळा वेगळी बाजू येऊ शकता. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. लवकर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.